आपण पाहत आहात एकमत डिजिटल, वेगवान, अचूक व खात्रीशीर बातमी.
माझे नाव श्रावणी सोमेश्वर ईश्वर शेट्टे. मला 100% पडले आहेत. माझ्या यशामध्ये शाळेचं खूप मोठं योगदान आहे. शाळेतील शिक्षकांनी मला खूप मोठं मार्गदर्शन केलं. आमची सुरुवात 27 मार्चच्या वासंतिक वर्गापासून झाली. तिथं 25% सिलेबस आमचा कव्हर केला गेला. सगळे बारीक बारीक मुद्दे आमच्याकडून करून घेतले. त्यानंतर जादा तास घेतले, म्हणजे संध्याकाळी 7 वाजेपर्यंत, 5 वाजल्यापासून आमचे एक्स्ट्रा क्लासेस चालायचे. मग त्यावेळेस आमचे जे काही डाऊट्स वगैरे असतील ते आम्ही सॉल्व करून घ्यायचो शिक्षकांकडून. काही चुका वगैरे असतील तर त्या चुकांचं निरीक्षण करून त्या चुका सुधरवण्यासाठी शिक्षक आम्हाला मदत करायचे. त्यानंतर आमचे जे वेगवेगळे प्रॅक्टिस पेपर्स घेतले गेले ते एका शिक्षकाकडून चेक न करून घेता जे विविध तज्ज्ञ शिक्षक आहेत, शिक्षक सगळ्यांकडून चेक करून घेतले. म्हणजे प्रत्येक शिक्षकांच्या दृष्टिकोनातून आपली काय चूक आहे हे आम्हाला लक्षात आलं. त्यामुळं आम्हाला आमची सुधारणा करण्यासाठी स्कोप भेटत गेला आणि यातूनच एक मोटिवेशन भेटत गेलं आणि या यशापर्यंत आम्ही पोहोचू शकलो.
माझं नाव अथर्व चाफेकरंडे. म्हणजे आता पर्सेंटेज येण्यामागचं कारण म्हणजे काय, एका शाळेकडून आपण काय एक्सपेक्ट करतो त्याच्या पलीकडे जाऊन शाळेने मेहनत केलेली. म्हणजे आता पालक भेट असेल, वासंतिक वर्ग असेल, एकदम विद्यार्थ्यांना पर्सनल लक्ष द्यायचं प्रत्येकावरच, असे कार्यक्रम आहेत. पुन्हा आता थोडी खेळायची इच्छा तर होणारच ना, मग 5 ते 7 हा टाईम फ्री टाईम, त्याच्यात मग बाहेर खेळायचं वगैरे, सेल्फ स्टडी. पुन्हा एकही ट्युशन नव्हतं, फक्त शाळेच्या जोरावर मार्क घेतले चांगले. याच्यात शाळेचे आभार मानेन, ज्या शिक्षकांनी चांगलं मार्गदर्शन केलं त्यांचंही आभार.
शिकवणी न घेताही म्हणजे चांगले मार्क घेता येऊ शकतात.
हां, हे एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे शिकवणीवर जास्त फोकस न करता केवळ शाळेच्या जोरावर आपण चांगले मार्क घेऊ शकतो आणि हे त्यामागचं उद्देश. धन्यवाद.
माझे नाव अवनी बालकिशन चिलमे आहे. मला 10वी या वर्गात 100% पडले. या सर्वामध्ये माझ्या शिक्षकांचा खूप मोठा वाटा आहे. आमचा खूप आधी सिलेबस पूर्ण केला होता, डिसेंबरपर्यंत सर्व सिलेबस केला होता, प्रश्नपत्रिका सोडून घेतल्या होत्या. त्याच्यामधून आम्हाला खूप चुका होत्या त्या शिक्षकांनी सांगितल्या होत्या. शेवटी पालक भेटीही केल्या होत्या घरी, तिथूनही आमचे पेपर पाहून आम्हाला चुका सांगितल्या होत्या. शिक्षकांचा खूप मोठा मार्गदर्शन आहे, त्यांनी आम्हाला सातत्याने मोटिवेट करत राहिले, सपोर्ट करत होते. माझं घर लांब होतं तरी तिथून येत होते मी. मला माझ्या भावाने ते सगळ्यांनी खूप सपोर्ट केला.
किती तास अभ्यास करायचा?
मी जास्त नाही, रोज 3 तास, सातत्याने 3 तास रोज करत होते.
नाही, आपली संस्थेची जी पद्धत ठरलेली आहे आणि विद्यार्थ्यांना त्याचं सुरुवातीपासून योग्य प्रकारचं नियोजन आणि त्यानंतर त्यांना आवश्यक असणारी तयारी आणि मुलांच्या कुठं कोणत्या कोणत्या ठिकाणी होणाऱ्या ज्या चुका आहेत त्या टाळण्यासाठी त्याच्यासाठी लागणाऱ्या ज्या ज्या गोष्टी आहेत, समजा मॉडरेटर असेल, पेपरचं डिस्कशन असेल, त्याच्यानंतर पालक संपर्क असेल, की मुलांनी अभ्यासाबरोबर त्याची प्रकृती सांभाळली पाहिजे, घरातलं वातावरण छान राहिलं पाहिजे आणि या सगळ्या गोष्टीमधून त्यांनी एक ठरवलेलं एम आहे 100% मार्क गुण मिळवणे, यासाठी सातत्यानं प्रयत्न करणे आणि त्याच्यामध्ये कसं सातत्य राहील आणि त्याला आम्हाला प्रोत्साहन आणि प्रेरणा आणि दिशा देण्याचं काम आम्ही शाळा म्हणून करतो. त्याच्यामध्ये शिक्षक, पालक आणि संस्थाचालक आणि सगळ्यांच्या सहकार्याने हे शक्य.
Thanks for watching Ekmat Digital.